जय भीम, जय शिवराय मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो म्हणजे हा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाडकी बहीण योजनेविषयी संपूर्ण माहिती मिळणार आहे. या व्हिडिओनंतर मी दुसरा व्हिडिओ बनवला होता, तो म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची काही माहिती, ज्या काही अडचणी ऑनलाईन फॉर्म भरताना किंवा ऑफलाईन फॉर्म भरताना किंवा डॉक्युमेंट व्यतिरिक्त ज्या काही किंवा डॉक्युमेंट ही असो, कोणत्याही अडचणी येत असतील तर त्याविषयी संपूर्ण माहिती, त्या प्रॉब्लेम आणि त्या प्रॉब्लेमचे सोल्युशन या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. याच्यानंतर मी एक व्हिडिओ बनवला, तो म्हणजे लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज योग्यरित्या कसा करायचा. त्यामध्ये मी प्रॉब्लेम जे सांगितले ते प्रॉब्लेम फेस करताना तुम्हाला त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन कसं करायचं हे या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आता तुम्ही ऑनलाईन अर्ज तर करणार आहे किंवा ऑफलाईन अर्ज तर करणार आहात, पण तुमच्याकडे एक प्रॉब्लेम मात्र आणखी तसंच आहे, तो म्हणजे तुमच्याकडे रेशन कार्ड नाही, ते पिवळं असो किंवा केशरी असो, किंवा याच्या व्यतिरिक्त एक आपणाला ऑप्शन होता, तो म्हणजे उत्पन्नाचा दाखला. उत्पन्नाचा दाखला पण नाही तुमच्याकडे चालू वर्षाचा, पण तुम्ही मागच्या दोन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला असेल किंवा त्याची जी उत्पन्न असेल ते तुम्ही लावू शकता. त्याचं तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करण्याची कोणतीही गरज नाही, म्हणजे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला असावा असं काही अट नाही सध्या, म्हणजे त्याचं सोल्युशन आपल्याकडे आहे. रेशन कार्ड पण तुम्हाला लागेल असं काही नाही, तुम्हाला रेशन कार्ड व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला या लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज करता येतो किंवा ऑफलाईन अर्ज करता येतो आणि तुम्हाला प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये मिळवून घेता येतात. आता या व्हिडिओ नंतरचा एक व्हिडिओ आहे, तो म्हणजे हा व्हिडिओ. तुम्ही जर लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करणार असाल तर ही प्लेलिस्ट नक्की सेव्ह करून ठेवा आणि त्यामधील जे मी व्हिडिओ सांगितलेले आहेत ते व्हिडिओ पूर्णपणे नक्की पाहून घ्या, कारण जर एक जरी माहिती तुम्ही चूक केली किंवा मिस केली तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखलाही नाही आणि रेशन कार्ड कोणतेही नाही तरी सुद्धा तुम्ही या योजनेचा फॉर्म भरू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला एक डॉक्युमेंट अपलोड करायचं आहे किंवा ते ऑफलाईन असो किंवा ऑनलाईन असो ते तुम्हाला जोडावे लागणार आहे, ते म्हणजे स्वयं घोषणापत्र. आता हे स्वयं घोषणापत्र ते वेगळे आहे आणि हे वेगळे आहे, जे तुम्ही अगोदर वापरणार आहात ते हमीपत्र आहे आणि हे स्वयं घोषणापत्र आहे. हे लक्षात ठेवा, हमीपत्र आणि स्वयं घोषणापत्र तुम्हाला वेगवेगळे आहेत आणि ते दोन्ही वापरायचे. सुरुवातीला एक उदाहरण सांगतो, त्या उदाहरणाद्वारे तुम्ही फॉर्म कसा फिलअप करायचा ते समजून घ्या. म्हणजेच येथे या उदाहरणामध्ये काजल नावाची एक अर्जदार महिला आहे, तर या अर्जदार महिलेचे लग्न झालेलं आहे आणि या अर्जदार महिलेचे नाव आहे काजल सूरज मोरे. आता हे सूरज मोरे जे आहे ते काजल या अर्जदाराचा पती आहे आणि या काजल या अर्जदाराचा वडील तो आहे गौतम. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, काजल सूरज मोरे ही अर्जदार महिला लग्न झालेली आहे, त्यामुळे तिचे संपूर्ण नाव तुम्हाला इथं मी यामध्ये फिलअप करायचं आहे. पण आता जर समजा एक अविवाहित अर्जदार आहे, तिचे लग्न झालेले नाही, तिचं नाव समजा काजलच घेऊयात, तर तिच्या वडिलाचं नाव आहे गौतम, तर गौतम इथे टाकायचं आणि तिचे आडनाव इथे टाकायचं. तर तिचं पूर्ण नाव येईल काजल गौतम नवघरे. तर अशा प्रकारे श्री या ठिकाणी तुम्हाला तिच्या अविवाहित महिलेचं तुम्हाला इथे लग्नापूर्वीचं म्हणजेच वडिलांचं नाव टाकायचं आहे आणि इथे पतीचं नाव जोडायचं आहे. जर आता समजा काजल सूरज मोरे इथे नाव टाकलं तर यांचा मुलगा ही आहे का किंवा मुलगी आहे का किंवा पत्नी आहे का हे तुम्हाला महत्त्वाचं आहे. आता या ठिकाणी काजल सूरज मोरे ही अर्जदार महिला आहे, तर हिचं तर हिचं तुम्हाला इथं पत्नी आहे असं खाट करायचे आहे. जर या ठिकाणी इथं काजल गौतम नवघरे ही जर महिला अविवाहित असेल तर यांची मुलगी आहे असं तुम्हाला इथं टिक करायचं आहे. त्यामुळे हे खाट करणं तुम्हाला महत्त्वाचं राहणार आहे. आता आधार कार्डनुसार तुम्हाला इथं वय टाकायचं आहे. आधार कार्ड चुकीचं असो बरोबर असो त्याच्यानुसारच तुम्हाला इथं वय टाकायचं आहे. त्यानंतर तिचा व्यवसाय टाकायचा आहे, जे काही व्यवसाय आहे तो तुम्हाला इथे टाकायचं आहे. राहणार टाकायचं आहे हे सुद्धा तुम्हाला आधार कार्डनुसार टाकायचं आहे. तालुका, जिल्हा याद्वारे घोषित करतो किंवा करते की माझे सर्व साधनापासून एक तीन वर्षापासून उत्पन्न खालीप्रमाणे आहे. या ठिकाणी तुम्हाला जुने उत्पन्नाचा दाखला असेल तर तुम्ही हे टाकू शकता. आता शेती करत असाल, कृषी उद्योग, दुग्ध व्यापार, पण इथं सामान्य महिला आहे त्यामुळे शेतमजूर हा आपण उत्पन्न धरूया, म्हणजेच ही त्याचे काम धरूया, म्हणजेच व्यवसाय धरूया. इथे तुम्हाला शेतमजूर टाकायचा आहे. तर या ठिकाणी शेतमजूर किती आहे तर त्याच्या शेतमजुरीनुसार तुम्हाला वार्षिक उत्पन्न टाकायचं आहे. आता दोन हजार तेवीस चोवीस याच्यामध्ये शेतमजुरीनुसार त्याची वार्षिक उत्पन्न समजा तीस हजार रुपये आहे आणि याच्यानंतर दोन हजार तेवीस आणि चोवीस या ठिकाणी पस्तीस हजार रुपये आहे. तर दोन हजार चोवीस मध्ये आणि पंचवीस मध्ये इथे तुम्हाला चाळीस हजार रुपये आहे असे टाकायचे आहे. तीस, पस्तीस आणि चाळीस हे आपण अंदाजे घेतलेलं आहे, ते तुमच्यानुसार तुम्ही टाकायचं आहे. त्यानंतर पूर्ण अशी खाट मारायची एकूणपर्यंत, इथे, इथे सुद्धा आणि इथे सुद्धा. हे खाट मारून झाल्यानंतर तुम्हाला इथे एकूण मध्ये सुद्धा जसंच्या तसं इथे टाकायचं आहे. इथे तीस हजार, इथे पस्तीस हजार, इथे चाळीस हजार. हे आपण अंदाजे घेतलेलं आहे, तुमच्या आर्थिक वर्षानुसार तुम्हाला टाकायचे आहे. दोन हजार तेवीस तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस यानुसार तुम्हाला टाकायचं. आता हे सर्व झाल्यानंतर खाली स्क्रोल करून आपण आल्यानंतर या फॉर्ममध्ये तुम्हाला इथे स्क्वेअर दिसत आहे. या ठिकाणी तुम्हाला अर्जदार महिलेचा फोटो इथे चिटकवायचा आहे. यामध्ये तुम्हाला स्वयंघोषणापत्र आहे हे महत्त्वाचं आहे. त्यामध्ये तुम्हाला वरीलनुसारच मी मध्ये तुम्ही नाव टाकलं असेल तर तुम्हाला मी नुसार इथे टाकायचं आहे, स्त्रीनुसार टाकले असेल तर स्त्रीनुसार टाकायचं आहे, म्हणजेच वडिलांचे नाव टाकायचे आहे, इथे पतीचं नाव टाकायचं आहे, यांचा मुलगा किंवा मुलगी वरीलनुसार वय टाकायचं आहे, आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबरमध्ये चूक करू नका. यानंतर तुम्हाला व्यवसाय टाकायचा आहे, तो तुम्ही सुरुवातीला जो टाकलेला आहे तोच इथे टाकायचा आहे. त्यानंतर राहणार तालुका जिल्हा हे आधार कार्डनुसारच सर्व माहिती राहणार आहे. आता हे स्वयंघोषणापत्र आहे, पण स्वयंघोषणापत्र तुम्ही काय देताय हे जाणून घ्या. याद्वारे म्हणजे तुम्ही जी काय माहिती दिली त्याद्वारे तुम्ही घोषित करतो किंवा करते की वरील सर्व माहिती माझ्या व्यक्तिगत माहिती व समजुतीनुसार खरी आहे. सदर माहिती खोटी आढळून आल्यास भारतीय दंड संहिता एकशे नव्याण्णव व दोनशे यान्वये किंवा संबंधित कायद्यानुसार माझ्यावरती खटला भरला जाईल व त्यानुसार मी शिक्षेस पात्र सुद्धा राहील, या गोष्टीची मला जाणीव आहे. आता इथे एक गोष्ट तुम्हाला महत्त्वाची राहणार आहे, ते म्हणजे तुमचं ठिकाण टाकायचं आहे. तुम्ही जिथे राहता ते आधार कार्डनुसार टाकायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्याची तारीख टाकायची आहे, म्हणजे दिनांक टाकायचा आहे आणि इथे अर्जदाराला सही करायची आहे. यानंतर तुमचा जो अर्ज भरताना मोबाईल नंबर वापरणार आहात तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. प्रत्येक एका अंकाला एक कॉलम दिलेला आहे, त्यामुळे तुम्ही हा कॉलम व्यवस्थित भरायचा आहे. तर अशा प्रकारे हा संपूर्ण व्हिडिओ होता. सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी क्लिक करा या प्लेलिस्टवरती आणि सेव्ह करून घ्या ती प्लेलिस्ट, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण योजनेची संपूर्ण व्हिडिओद्वारे संपूर्ण माहिती दिलेली आहे.